श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या हा नवीन व्हिडिओला सुरुवात करते यंदा एकादशी तिथीचं श्राद्ध हे सतरा सप्टेंबर वार बुधवार या दिवशी आहे पितृपक्षात येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशी म्हणतात मान्यतानुसार जो माणूस या दिवशी व्रत करतो आणि आपल्या पित्रांच्या नावाने तर्पण करतो त्याच्या पित्रांना मुक्ती मिळते भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी इंदिरा एकादशी ही पूर्वजांच्या मुक्ती आणि मोक्षासाठी विशेष मानली जाते शास्त्रानुसार हे व्रत केल्याने पितृदोष संपतो पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि उपवास करणाऱ्या व्यक्तीला विष्णुधाम देखील प्राप्त होते पद्मपुराणानुसार या एकादशीला केल्याने उपवासाचे आणि दानाचे फळ पित्रांना समर्पित केल्याने त्यांना मोक्ष मिळतं आणि ते वैकुंठ लोकात जातात हे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या सात पिढ्यापर्यंतच्या पूर्वजांना समाधान मिळते जे लोक या दिवशी व्रत करत नाही त्यांनी तर्पण आणि दान पुण्याचे काम नक्की करावे शास्त्रानुसार या व्रतामुळे यमलोकाच्या यातना सहन कराव्या लागत नाही आणि पितृदोषापासून मिक मुक्तता मिळते म्हणूनच या एकादशीला श्राद्ध पक्षातील सर्वोत्तम तिथी मानली जाते हे व्रत केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी शांती आणि आध्यात्मिक प्रगती होते इंदिरा एकादशीच्या दिवशी गौरी योग नावाचा शुभयोग आहे यामुळे या योगामध्ये व्रत केल्याने आणि श्राद्ध केल्याने पुण्य मिळते तसेच या दिवशी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांना सर्व सुख मिळते आणि लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायांनी सेवा देखील केल्या जातात आणि म्हणूनच आज इंदिरा एकादशीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल पण संध्याकाळी उंबरठ्यावर जाळा या तीन वस्तू या तीन वस्तू जाळ जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता ईडा पिडा वास्तुदोष पितृदोष शत्रुपिढा तर नष्ट होणारच आहे पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे अतिशय प्रभावी असा हा उपाय तर ती कोणत्या वस्तू जाळायच्या कोणत्या वेळेत जाळायच्या त्याबद्दल सविस्तर आणि महत्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बे लायकनसुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही ना तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक जण खूप मेहनत करतो खूप कष्ट करतो जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी जनतेल पण बऱ्याचदा काय होतं ना आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही आपण मेहनत तर करतो कष्ट तर करतो पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही जर घरामध्ये आपल्या वारंवार भांडणं होत असतील कल होत असतील नवरा बायकोचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहे पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात तर त्या निर्माण होतात आपल्यामध्ये कि आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल पितृदोष असेल किंवा आपल्याला कि आपल्या घराला नजर लागलेली असेल कुंडलीमध्ये राहू केतू शनी या द्रो ग्र ग्रहांचे दुष्प्रभाव असतील तर त्यामुळे सुद्धा या प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असतात आणि या काही पवित्र तिथी आहेत या तिथींना जर आपण काही प्रभावी उपाय किंवा के सेवा केल्या तर निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपल्याला इंदिरा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते त्यावेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला यावेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे का कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलता ही प्राप्त होत असते त्यानंतर आपल्याला विधीवत देवपूजा ही करून घ्यायची तुळशी मातेची इथे सुद्धा आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा त्यानंतर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या खोलून घ्यायच्यात कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता इडापिडा दोष अलक्ष्मीतील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंथीही ही घ्यायची आहे मातीच्या पंथीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात मातीची पंथीही ही पंच तत्वापासून बनलेली असते त्या मातीच्या पंथीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरी ही ठेवायची शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते घरामध्ये घरामध्ये जाळल्यामुळे आपल्या असणारी नकारात्मकता दोष दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदत ही मिळत असते आता तुम्ही राहत असेल तर सहज तुम्हाला शेणाची गौरी ही भेटून जाणार आहे पण आता तुम्ही शहरात राहत असेल तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला सहज छोट्या छोट्या शेणाच्या गौरीचे पॅकेट हे भेटून जाणार आहे त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचे कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता एडापिडा ग्रहदोष वास्तुदोष पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो त्याचबरोबर आपल्याला पाच लवंग आणि तीन हिरव्या विलचीसुद्धा घ्यायच्या ज्या लवंगाने हिरव्या वेलची आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्यात त्या अखंड असाव्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या ज्याप्रमाणे लवंग आणि हिरव्या वेलची आपल्या जीवनाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं कामसुद्धा करत असतात तसेच लवंग आणि हिरव्या वेलची हा माता लक्ष्मीलासुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते आता या लवंगाने हिरव्या वेलची सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंथीमध्ये नेऊन ठेवायच्यात आता आपल्याला थोडेसे काळे तिळ घ्यायचेत सध्या चालू आहे तो पितृपक्ष पितृपक्षामध्ये काळ्या तिळांना अनन्य साधारण असं सा महत्त्व आहे तिळांची उत्पत्ती ही विष्णूच्या घामापासून झाली होती तसेच काळे तिळ हे आपल्या सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण काळे तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष ग्रहदोष शत्रुपीडा दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं आता हे काळे तिळ आपल्याला घ्यायचे आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे काळे तिळ उतरवायचेत आणि त्यानंतर हे काळे तिळसुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंथीमध्ये नेऊन टाकायचे आहेत आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंथीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो काही वेळाकरता ही मातीची पंथी आपल्याला तिथेच ठेवायची आहे आणि त्यानंतर ही मातीची पंथी आपल्याला तिकडनं उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे फिरवताना निरंतर आपल्याला ओ नमो भगवते वासू किंवा ओम पितृ देवायनाम या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा संपूर्ण घरामधनं या मातीच्या फिरून पंथीला फिरवून झालं की आपल्याला तिला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन ठेवायचं आहे जिथपर्यंत कापूर प्रज्वलित तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता इडापिडा ग्रहदोष वास्तुदोष पितृदोष अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष दारिद्र्य दूर होऊन आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्यात कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ